हसत खेळत जगणं आत्मसात करा बेटा. दुःख विसरून जाते माणूस. स्वतःचं दुःख गोंजारत बसू नका, दुसऱ्यांच्या दुःखापर्यंत जा. बाया, जर एखादी लेकरुवाळी तुमच्या दारासमोरून गेली आणि तुम्हाला पाणी मागितलं ना, गरीब, तिला दोन घास खायला द्या आणि मग पाणी पाजा बेटा. द्या रे, आपल्यावर उरू नाही. ज्यांच्याजवळ त्यांनी देत राहावं, गरिबाने सुद्धा जगत राहावं. देणे घेणे 50-50. मी आयुष्यात तेच केलं बेटा. किस गली में खसखस सिंधुताई सपकाळ. कोण रे मी? मी हाफ टाईम चौथी पास आहे, फुल टाईम नाही. 10व्या वर्षी माझं लग्न झालं. माझे पती 35 वर्षाचे होते. खतरनाकच मॉडेल होतं, मोठ्ठूच्या मोठं. अरे मी नांदायला गेले तेव्हा 11 वर्षाचे होते. मला हाकलून दिलं तेव्हा मी 20 वर्षाचे होते, गरोदर होते. मी जगले, तुम्ही जगा. मला खूप मारझोड केली होती, पोटावर लाथा मारल्या होत्या, मी बेहोश होते. त्यांना वाटलं माणसाने मारलं असं सिद्ध होऊ नये म्हणून त्यांनी मला ओढत ओढत गाईच्या गोठ्यात नेऊन टाकलं. माझी पाठ फाटून, ब्लाऊज फाटून दगडा दगडाला रक्त लागलं होतं. आणि जेव्हा मला जाग आला तेव्हा एक गाय माझ्या अंगावर उभी होती. मी बेहोश होते. ती सगळ्या गायींना हाकलत होती आणि ती तिच्या भाषेत सांगत होती, इकडे येऊ नका, एक लेकरुवाळी पडली आहे, माणसाने टाकलं ग, आपण वाचवूया ना. एक गाय माझ्या अंगावर उभी होती, बेहोशीत मला बाळ झालं होतं. ती हंबरून हंबरून मला उठवत होती. तिच्या हंबरण्याने मला जाग आला आणि लक्षात आलं, माणसाने टाकलं, गाय अंगावर उभी आहे, बेहोशीत बाळ झालं आहे, पण ती गाय माझ्या अंगावर उभी आहे. सगळ्या गायींना ती हाकलते पण माझ्या अंगावर पाय पडू देत नाही आहे. तिला मानवता कोणी शिकवली बाळा, मानवता कोणी शिकवली? म्हणून मी अनाथांची माय तर आहे, पण गाईची पण मी आई आहे. 175 गाई मी सांभाळते. माझ्या पुण्यात पण गाई आहेत. कसायाला विकलेल्या गाई मी सोडून आणते आणि त्यांची आई होते. अरे मला फोन आला एका जणाचा, माई कसायाला गाय विकली माई एका श्रीमंताने, दो जीवाची आहे माई, मरल माई. मी पोरांना सांगितलं काय वाटेल ते करा, मारझोड करा, पण गाय सोडवा. सोडवली. माझ्याकडे आल्यावर बाया हो, 20व्या दिवशी तिला बाळ झालं रे. 20व्या दिवशी बाळ झालं. बाळ बाळंतीन सुखरूप आहे, पुण्यातच आहे. या भेटायला मांजरी वसंतदादा शुगरजवळ. बेटा मी गायची पण आई आहे का? एका गाईने मला वाचवलं. मी तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस, मी तुला वचन देते, शेवटला रक्ताचा थेंब असेपर्यंत माय होईल, बदलणार नाही. गाईला दिलेलं वचन मी पाळते आणि माई होते बाळा, बाकी काय नाही.
तुम्हाला खरं वाटणार नाही. अरे, या नगर रेल्वे स्टेशनवर मी 7 दिवस भीक मागत होते. या नगर स्टेशनवर मी 7 दिवस भीक मागत होते. कोण मला ओळखत होतं रे? 20 वर्षाचं वय, 10 दिवसाचं बाळ, दगडाने तोडलेलं नाळ. माझ्या बाळाचं नाळ मी दगडाने तोडलं. पिक्चरमध्ये 4च दगडं मारले, मी रिअल 16 दगडं मारले. 16व्या दगडाने नाळ तुटलं. ही ती सिंधुताई सपकाळ. तुमच्या नगर स्टेशनवर मी 7 दिवस भीक मागितली बेटा. कोण ओळखत होतं मला? मला घर नव्हतं, दार नव्हतं, सासरने हाकललं, माहेरने पण हाकललं, सख्या आईने मला हाकललं. तक्रार करू कोणाकडे? 20 वर्षाचं वय, 10 दिवसाचं बाळ, भीक मागणारी सिंधुताई सपकाळ एवढी मोठी होऊ शकते रे बाळा? मी माई झाले तुमचे लका. केवढी मोठी डिग्री आहे रे माझी. अरे, ते डॉक्टरेट कमी वाटते मला तुमच्या माईपेक्षा. माई ही माझी खरी डिग्री आहे बेटा. माई माई. एक सांगा बेटा मला, एक 20 वर्षाची मुलगी आहे, डोक्याला तेल नाही, फणी नाही, कंगवा नाही, अंगाला पाणी नाही, आंघोळ कुठे करायची? भीक मागते रस्त्या रस्त्याने. तिला कोणीतरी बाई म्हणेल का घरातले की माझ्या घरात येणं आंघोळ करून जा? म्हणेल कोणीतरी भीक मागणाऱ्या बाईला? मग आंघोळ करायची कुठे रे? लई हालच होते माझे, भयानकच होता माझा प्रकार जगण्याचा. पण मी मात्र एक करायची, दिवसभर मी रेल्वेत फिरायची. माझा मन, कोणी बोलू नका आता जरा वेळ रे. माझा 1 नंबर शत्रू रेल्वेचा टीशी. कोण बोलते रे? प्लीज जरा वेळ बोलू नका बेटा, मला डिस्टर्ब होतं, माझं कागद नाही. माझा 1 नंबर शत्रू रेल्वेचा टीशी. त्यांनी मला दररोज पकडायचं, ये बाई तिकीट नाही, तिकीट विदाऊट तिकीट, हा बाबा उतरो नीचे, उतरो नीचे, उतरो तो उतरो, दुसरीकडे आपल्या बापाची, ये नाही तो और सही जा. गाड्या बदलल्या, जिंदगी नाही बदलू दिली रे बाळा. आणि मी काय करायची, गाडीमध्ये गाणं म्हणायची मी, गाणं देवाचं, गल ठोकळांचं गाणं म्हणायची मी गाडीत, रेल्वेत. आणि मला अरे ओली बाळंतीन, फडक्यात गुंडाळलेलं बाळ, डोक्याला तेल नाही, फणी नाही, अंगाला पाणी नाही. आणि माझे पातळ डोक्यावरच फाटायचे. अरे नुसतं किनार डोक्यावरनं सगळं टकुरं उघडं, देणार कोण मला पातळ? ही ती सिंधुताई सपकाळ. मी रेल्वेत गाणं म्हणायची गलो ठोकळांचं, ह्या दिनेची की वये उद्या काही भिक्षा वाढा माई, मी आजवरी वाचविले हो याला, चिंचेचा खाऊन पाला, 2 दिवसाचा शिळा वाळला तुकडा, चालेल आम्हाला वाढा. मी वाढा म्हटलं भाकरी की त्या उरले सुरले द्यायचे. आणि मी त्या भाकरी घेऊन स्टेशनवर जायचे. मी आयडियाने जगले रे बाळ. मी स्टेशनवर गेल्यानंतर मी सगळ्या भिकाऱ्यांना गोळा करायची, येथे पाहिजे जातीचे. आणि मी सगळ्या भिकाऱ्यांना खायला द्यायची. भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं, देणे घेणे 50-50.
जेवणं झाले, मी त्यांना खायला द्यायची, ते मला संरक्षण द्यायचे. म्हणून व्हायचं काय माहिती का, प्रत्येक ठिकाणी प्रयोग फसायचा. ते ओरिजिनल भिकारी पटापट्टा झोपायचे, मी डुप्लिकेट भिकारी, मला झोपच यायची नाही. आणि सगळ्यात रात्री भीती वाटायची, अब क्या होगा सिंधुताई, सो गए भिकारी. तेव्हा मी उठायची, बाळ पदरात घ्यायची. जिथे गाव आहे तिथे स्टेशन आहे, जिथे स्टेशन आहे तिथे मशान आहे. मी स्मशानात जायचे रे. काय त्यावेळेचे स्मशानं भयान असायचे रे बेटा. अरे भयान, लाकडं पडलेले, फांद्या पडलेल्या, कचरा आणून टाकलेला, गावाचे सगळे घाण तिथे. आणि मी तिथे बसायचे. मला एक शोध लागला होता बेटा, रात्री मेल्याशिवाय कोणी येत नाही स्मशानात, मेल्याशिवाय कोणी स्मशानात येत नाही. रात्री भूताच्या भीतीनं कोणीच येत नाही. आणि जर मला कोणी पाहिलं ना, ते बोंबलतच पळायचं, भूत भूत म्हणून. एक बोंबललं त्याच्या पलीकडलं त्याच्या जोरात बोंबलायचं, ॲट सुरक्षित स्मशान अपना बाप का माल. काय भयान स्मशानात त्या काळातले. आताचे मशानं लई पॉश झाले बाबा. परवाला कराडला माझ्या हस्ते मशानाचं उद्घाटन केलं. अरे मला तिथे मरावंसं वाटत होतं, अरे लई बेस्ट होतं मशान. स्मशानात राहणारे बेटा, एक दिवस खूप भूक लागली होती रे. प्रेत जळत होतं, गणगोत निघून गेलं होतं. टकोरं फुटले की गणगोत निघून जातात. मी तरी खराब झालेलं पीठ टाकलं होतं, भूक खुणावत होती, खाऊ शकतेस इलाज. मी झाडाचे पानं तोडले, त्यावर ते पीठ टाकलं, एका फुटक्या मडक्यात पाणी होतं ते टाकलं, भिजवलं. जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजले बेटा, जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजली, कटाकट्टा तोडून खाल्ली, तिथेच थांबले. प्रचंड मरणाची थंडी पडली होती, पेटणाऱ्या प्रेताची ऊब बरी वाटत होती. लेकरू आखडलं होतं रे बेटा. रात्री तिथेच थांबली. कुठून तरी मला आवाज आला, मी जोरजोरात रडत होते, मला कोणी नाही, मला कोणी नाही, मग जोड काय पण नाही. कुठून तरी आवाज आला, देव आहे बाळ, तो कुठल्या रूपाने नाही सांगता येत. कुठून तरी आवाज आला, चुकते सिंधुताई, कुणी नाही म्हणून रडते. अगं टकुरं फुटलं, गणगोत निघून गेले, लई मला प्रॉपर्टी आहे पण मी एकटा चाललोस. सिंधुताई, कफन को जेब नहीं होती, कफन को जेब नहीं होती और मौत कभी रिश्वत नहीं लेती. कधीतरी तुला मरायचंच आहे ना, मग मरण येईल तेव्हा मर. आणि मी मरणं कॅन्सल केलं. पुन्हा जगायला लागले, पुन्हा गाणं म्हणणं, पुन्हा फिरणं, लोकांनी हाकलून देणं. अरे ही तीच माई आहे रे बाळा. एक दिवस मी ठरवलं, मी मरायचे 3 वेळा प्रयोग केले पण अनसक्सेस आत्महत्या. एक दिवस मी ठरवलं आज मरायचं. कुठल्या तरी गावाची यात्रा होती, मी शाकाहारी आहे, मी विचारून विचारून घ्यायची, शाकाहारी आहे ना, अंडबिंड नाही ना. त्या दिवशी मला लई मिळाली भिक्षा. तिथं कोणीतरी बसा रे, पोरांना बोलू देऊ नका, मला डिस्टर्ब होतं, माझे लेकरं मला आठवतात बेटा, कोणीतरी बसा त्यांच्याजवळ, लेकरांना बोलू देऊ नका ना ओरडू देऊ नका, नाही तर पलीकडे नाही त्याला.
बघा रे जरा कार्यकर्त्यांनो बघा बेटा, मी बोलताना सुद्धा मला त्रास होतो रे. मी त्या दिवशी भरपूर भाकरी मिळाली आणि मी ठरवलं आज मरायचं, खाऊन पिऊन मरायचं. भाकरी मिळाली, मी पोटभर जेवले रे. लई काय काय मिळालं होतं, पुरी होती, भजे होते, भाजी होती, पापड होता, लोणचं होतं, काय काय होतं, काय काय होतं, पोटभर खाल्लं. पण मरायचं कधी हे ठरत नव्हतं. किती वाजता मरायचं, टाईम पाहिजे ना. इतक्यात कुठेतरी दोन चटोल पडले घड्याळीत. वाईटातून चांगले निर्माण होतं बाळ. कुठेतरी घड्याळीत दोन चटोल पडले आणि मला वाटलं आत्ता मरायचं. रात्रीचे 2 वाजले. मी उरलेली भाकरी परत थोडी खाल्ली, तरी अजून उरली. नंतर ठरलं आता 2 वाजता आपण मरायचं. मी बाळ पोटाला बांधलं, उरलेली भाकरी पण सोबत घेतली. खरं म्हणजे मरायला जाताना भाकरी कशाला पाहिजे? समजा मिलीच नाही तर भूक लागेल रे. <laughs> त्या दिवशी मला कळालं भूक नसो पण भाकरी असो. उरलेली भाकरी पण सोबत घेतली, बाळ पोटाला बांधलं, आता आपण मरायचं. निघाले, होणारे नचुके कल्पांती जरी ये ब्रह्मा तया आडवा. इथून त्या खांब्यापर्यंत गेले आणि त्याच वेळेस त्याच अंधारात त्या स्टेशनवर एक भिकारी रडत होता. म्हणू म्हणू रडत होता, बाबा मी भिकारी आहे बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, मी आता मरणार आहे बाबा. कणतोय, खोकतोय, मरणाची थंडीन ताप भरलेला, अगदी सिरियस मॅटर. आणि रडतोय, बाबा मी मरणार आहे बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, मी भिकारी आहे बाबा, मरताना तहान लागली बाबा, कोणीतरी एक घोट पाणी माझ्या तोंडात टाका बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, मी आता मरणार आहे बाबा, एक घोट पाणी तोंडात टाका बाबा, मरताना कोणीतरी पाणी पाजा बाबा. कल्पना करा, मी मरायला चालले, तो मरताना पाणी मागतो. पटकन मनात विचार आला, सिंधुताई सपकाळ थोडं पुण्य करून मर ना. <laughs> मी थांबले, त्याच्याजवळ गेले, त्याला उठून बसवलं, माझ्या हाताला चटके लागले, एवढा ताप. आणि मी त्याला सांगितलं, बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका, माझ्याजवळ भाकरी पण आहे बरं का, भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा. मी बारीक बारीक भाकरी करून खाऊ घातलं, पाणी पाजलं, आणि ते बाबा मेलच नाही की हो. <laughs> ते माझ्याकडे बघून हात जोडत होतं, अन्नदाता सुखी भव. पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई सपकाळ, मरायला चालली होतीस, पण एका मरणाराला 2 घास खाऊ घातले, घोटभर पाणी पाजलं, ते मेलं नाही ग, मेलं नाही ते. मग स्वतः मरण्यापेक्षा मरणारांसाठी जगायला शिक सिंधुताई सपकाळ. अरे हट, मरणारांसाठी जगायला शिक. आणि मी माझं मरणं कॅन्सल केलं, मी मेलेच नाही, जगायला लागले रे, जगायला लागले बेटा. म्हणून एक लक्षात ठेवा, वाट्यातून चांगलं घडते बाळ, हिम्मत से काम लो. मग मी काय करायची माहिती आहे का, जिथे कुठे रात्री भजन चालू असेल तिथे मी जायची. मला भजन म्हणता यायचं.
ते भजनवाले पण लय अडस टट्टू अरे, माझा अवतार भयानक. ते मला म्हणायचे, बाई मागं सरक, नाही मी एक भजन म्हणणार आहे. हे बाई मध्ये मध्ये करायचं नाही, आत्ता म्हणू का? मध्ये डिस्टर्ब करायचं नाही, आत्ता म्हणू का? मागे सरक, आत्ता म्हणू का? निर्लज्ज बेशरम झाले होते रे खाण्यासाठी. पोट वाईट नाही बेटा, भूक वाईट आहे. आणि मग एखादं म्हणायचं म्हणू दे ना बे, म्हणू का म्हणू का, नंबर लगा के. पोटातले भुक्याचा स्वर आणि जगण्याचा ठेका. मी आहे टॉपला स्वर पोचायचा का? चांगलं भजन म्हटलं तर हे जेवायला देतील ना भजनवाली बाई म्हणून. आशायाम परमदुःखम. मी जीव तोडून भजन म्हणायचे बेटा. हे झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. देवाला नाही तर कुणाला आवाज देऊ? भूक लागली रे. झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. घाबरले दिन जन सारे, अन्ना विन मरती बिचारे. आम्ही द्यावी कुणाला हाक, अजून का न ये यदुनाथ. झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. गाणं म्हटलं की मला खाणं मिळायचंच. भजनवाली बाई आग्रह करू करू खाऊ घालायचे, मी पण व्याजासकट खाऊन टाकायची. कल की बात खुदा के हात. एक दिवस बेटा, माझ्या आयुष्यातला हा अनुभव आहे, या टप्प्यामुळे मी समाजसेवक झाले, कबूल करते. मी रात्री भजन म्हटलं, जेवायला मिळालं. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं, ते टिश्यूलाही ताप द्यायचा अरे मला, 1 नंबर शत्रू टिशी, दररोज उतरवायचं खाली. मग मी ठरवलं त्या दिवशी आज आपण एसटीने जायचं. माझ्या आयुष्यातली घटना बेटा, ह्या घटनेने मला बदललं रे, ह्या घटनेने मला समाजसेवक केलं बाळ, कबूल करते. आज मला एसटीने जायचं आहे. मला लोक भाकरी देताना 2-4 पैसे पण द्यायचे, पैशाला किंमत होती बेटा. मी ठरलं त्या दिवशी आज मी एसटीने जाणार, कुठलं तरी मोठं गाव, कर्नाटक महाराष्ट्र कुठे पण फिरायचे रे मी, निजामाबाद, सिकंदराबाद, हैदराबाद, परत मागं विदाऊट तिकीट, जिथे भरला तोच गाव भरा, जिथे भरला धरा. मी रात्री कुठेतरी गाणं म्हटलं देवाचं, झालं देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. जेवायला मिळालं. आणि दुसऱ्या दिवशी मी एसटी पकडायला गेले, कुठलं तरी मोठं स्टँड, पांढऱ्या बोर्डाची एसटी पकडायची, लाल बोर्डाची नको, ते उगं कुठेतरी घेऊन जाते, तिकीट पण जास्त घेते, मला काय नुसतं गाव बदलायचं. मी एका गावाला 2 दिवस राहायची नाही. कोणी पाठलाग केला तर वाचवणार कोण? साथी मिले घाती तो अकेला भला. बेटा मी रात्री गाणं म्हटलं, खाणं मिळालं. दुसऱ्या दिवशी एसटी पकडायला मी स्टँडवर गेले आणि खूप प्रचंड आभाळ आला. देव आहे बेटा, विश्वास ठेवा. तुम्ही जर कोणाचं वाईट केलं नाही तर तुमचं वाईट कधीच होणार नाही याची खात्री देते मी तुम्हाला.
कुठल्याही संकटातून ती आज्ञाशक्ती तुम्हाला बाहेर काढेल, माझा भरोसा आहे. मी दुसऱ्या दिवशी एसटीला नंबर लावला. प्रचंड आभाळ आलेलं, आभाळ गरजतंय, अंधार पडलेला, कधी पाऊस येईल, खणाखण विजा चमकतायत. आणि मी कुठल्या तरी एका एसटीला नंबर लावला, एसटीला तिकिटासाठी. कंडक्टर मग जवळ आला, त्याला वाटलं येडी बाई काय देणार आहे. <laughs> मी येडीच होते. अरे कोण मला चांगलं म्हणणार आहे, गाठी पाडलेलं पातळ, डोक्यावर फाटलेलं, फडक्यात गुंडाळलेलं बाळ, कोण रे मला इज्जत देईल. सगळ्या तिकीट बंद केलं. मला पण राग आला ना, प्रचंड आभाळ आलेलं, एसटीत घुसायचं ना, त्यांनी नाही तिकीट दिलं, मी एसटीत घुसले. तो म्हटलं बाई तिकीट नाही दिलं, म्हटलं नाही दिलं. खाली उतर, म्हटलं नाही उतरणार. का पण माझ्याजवळ येऊन तिकीट बंद केलं ना, माझ्याजवळ पैसे आहे ना. तो म्हटलं मी तिकीट देणार नाही, म्हटलं मी खाली उतरणार नाही, कारण मला कोणाशी तरी भांडावंसं वाटत होतं. अरे ते कंडक्टरच सापडलं ना भांडायला. ॲट तेरी पर मिलीन गद्दे पर सवारी. अरमान तोही भांडत होता, मी पण भांडत होते, दोघंही भांडत होतो. सगळे टेन्समध्ये आलेले एसटीतले लोक, ही बाई उतरत का नाही. आणि अंधार पडलेला, प्रचंड आभाळ आलेलं, प्रत्येकाला जायची घाई. आणि इतक्यात तोही हरत नव्हता, मीही हरत नव्हते. इतक्यात एक गरीब माणूस आला, शर्ट उतरलेला, चपला फाटलेल्या. देव कुठल्या रूपाने तुम्हाला भेटेल नाही सांगता येणार बेटा. बाबा तू लाईट तेवढा बंद कर तुझा. इतक्यात एक गरीब माणूस आला, धोत्र फाटलेलं, शर्ट फाटलेलं, चपला तुटलेल्या, आणि त्यांनी माझ्या एसटीचं गेट पकडलं. मला आणि कंडक्टरला भांडू दिलं. आणि नंतर हळूच म्हटलं, बाई रात्री देवाचं गाणं तुम्हीच म्हटलं का? मी रात्री कुठेतरी गाणं गाऊन खाणं खाऊन आले होते, रात्री देवाचं गाणं तुम्हीच म्हटलं का? मी तर दचकलेच, म्हटलं मीच म्हटलं ना गाणं. लई चांगलं म्हटलं बाई गाणं तुम्ही, मी तिथेच होतो. लई चांगलं देवाचं गाणं म्हटलं बाई, मी तिथेच होतो. माझा एक घोट चहा पिता का? चांगलं देवाचं गाणं म्हटलं बाई तुम्ही, मग जो जास्त पैसे नाही पण एक घोट चहा पाजू शकतो, एक घोट चहा प्या ना. देवाचं गाणं म्हटलं रात्री, मी तिथेच होतो. अरे एवढ्या सन्मानाने चहा कोणी पाजला नाही मला. मी उतरले खाली, कंडक्टरला वाटली बरी ब्यात गेली, त्याने दोन बेल मारल्या, टान टान गाडी सुटली. इथून गाडी मंडपापर्यंत गेली. आभाळ आलेलंच होतं, आभाळ फाटल्यासारखा आवाज गरजलं, आभाळ फाटल्यासारखा आवाज आला. ज्या एसटीतून मी खाली उतरले ना त्याच एसटीवर वीज पडली बाळा, त्याच एसटीवर वीज पडली. अरे देवतारी त्याला कोण मारे. अंधारी आली रे, सगळे लोक आपापले नातलग शोधायला लागले. माझे केस त्या दिवशी जळालेले परत उगवलेच नाही.
ST राख झाले, ड्रायव्हर कंडक्टर 2-2 फुटाचे कोळशे झाले. मला चहा प्यायला खाली उतरवल्यामुळे मी वाचले. आणि हाहाकार सगळा, STचं कोणीच वाचलं नाही हो, सांगाडच. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे मी पण याच्यात मेलीच असते. कंडक्टर मला खाली उतरवत होता, मरू नको, मी मरायचं आहे म्हणून वर चढत होते, पण तो मला चहा प्यायला उतरवणारा कोण? अख्खा परिसर मी शोधला त्या दिवशी, त्या माणसाला शोधायला ज्याने मला चहा प्यायला उतरवलं म्हणून मी वाचले ना. अख्खा दिवस मी शोधत होते, पण मला चहा प्यायला खाली उतरवलेला माणूस मला सापडलाच नाही बाळा, मला सापडलाच नाही. आयुष्यभर एक प्रश्न आहे, तुला मरू नये म्हणून वाचवणारा कोण? आयुष्यभर मी शोधते रे. आज मी स्टँडवर स्टेशनवर गेले की माझी नजर भिरी भिरी फिरते, तसा एखादा माणूस भेटेल तर त्याचे आभार मानूया. तो सापडला नाही बेटा. त्या दिवशी मी ठरवलं, सिंधुताई सपकाळ तू मेली, संपली, मरणारच होती ना, कोणी वाचलंच नाही ना, तुला खाली उतरवलं म्हणून तू वाचलीस. आता स्वतःसाठी जगायचं नाही, तुझाही एक कोळसा झाला, आता दुसऱ्यांसाठी जग. आणि जर तुला दुसऱ्यांसाठी जगायचं असेल, त्या मुलीला जवळ घे रे, ते झोपते, जवळ घे तिला, खांडे तिच्या मांडीवर दे. कशाला हे लेकरं आणले हाल करायला त्यांचे? झोपू दे, झोपा मग, तुम्हाला झोप आली तर झोपा. नका रे बेटा, त्यांचे हाल नका करू. त्याचं तोंड इकडेच कर, तुझे पाय ठेवता येणार नाही, इकडे ओढ तोंड, तोंड पुढे ओढ तोंड, हां झोपू दे, झोपू दे. एक लक्षात ठेवा बेटा, त्या दिवशी मी ठरवलं, सिंधुताई सपकाळ तू संपली, मेली, फुल स्टॉप आयुष्याला. तो तर वाचवणारा भेटलाच नाही, पण तू वाचली ना. आता एक काम कर, स्वतःसाठी जगू नकोस, कारण तू मेली, खतम, फिनिश. जर तुला आता जगता येईल दुसऱ्यांसाठी, स्वतःसाठी नाही, पण तुला जर दुसऱ्यांसाठी जगायचं असेल तर स्वतःची मुलगी जवळ आहे, त्याचं काय? तू स्वतःच्या मुलीची आई हो, दुसऱ्यांचं लेकरू घेऊ नको. आणि तुला दुसऱ्यांच्या लेकराचं आई व्हायचं असेल तर स्वतःची मुलगी जवळ ठेवू नको, सरमिसळ करू नको. का पण 3 वर्ष लढा चालू होता काळजाचा, कारण तू तुझ्या मुलीला अंधारात नेऊन खाऊ घालशील, सांभाळलेल्या लेकराला पाणी पाजून गाणं गाऊन झोपवशील. आई चुकू शकते ग, तुझ्यातली आई चुकेल ना. काय तो निर्णय घे. ठरलं, मी निर्णय घेतला, मी माझ्या मुलीची आई होणार नाही. आणि मी माझी स्वतःची मुलगी पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दिली. संकल्प सोडला, कृष्णार्पण, माझं बाळ तुम्ही सांभाळा, मी जगाचं सांभाळेल. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापराव गोडसेंनी मला विचारलं, का का सोडताय? माझ्यातली आई चुकेल म्हणून. तुम्ही माझ्या मुलीचं मायबाप व्हा ना, मी ज्यांना कोणी नसेल त्यांचे मायबाप होईल. दिली त्यांनी. 12वीपर्यंत सेवा सदनला शिकवलं, BAपर्यंत गरवारे कॉलेज, MSW Patangrao कदमांनी करून दिलं. आत्ता माझी मुलगी एका मुलीची आई झाली आणि मी हजारो लेकरांची माय झाले बेटा.
मी माझी सोडली, दुसऱ्यांचं घेतलं, अनाथांची माय झाले बेटा. म्हणून तुमच्यासाठी तर तुम्ही जरूर प्रेम करा, पण अवतीभवती पण बघा रे बेटा, त्याची गरज आहे माझ्या बाळ. बाईचं काळीज विशाल असावं रे, विशाल असावं. सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला टप्पा, माझ्या सासर माहेरने माझा सत्कार केला. क्या जिंदगी बदल गई रे. अरे, 7 कॅबिनेट मंत्री होते माझ्या सत्काराला. पहिलं सरकार अजितदादा पवार होते, पतंगराव कदम होते, RR Patil होते तेव्हा, हां आपले न्यायमंत्री शिवाजीराव मोघे होते, अनिल देशमुख होते, 7 कॅबिनेट मंत्री आणि माझ्या सासरी सत्कार. आणि 7च घर आहे माझ्या सासरे, वर्धा जिल्हा, नवरगाव फॉरेस्ट हेटी. मला RR Patil पुन्हा पुन्हा विचारत होते, माई 7च घर आहे का? म्हटलं अरे त्या 7 घरातली साडेसाती मीच आहे ना. आश्चर्य सांगू बाया, आश्चर्य सांगू, माझ्या सत्कारात माझे पती रडत होते. क्या बात आहे, जिंदगी बदल गई. ते रडत होते ना, मला लई बरं वाटत होतं. अरे का बोला, माझ्या सत्कारात माझे पती रडत होते, मला लई बरं वाटत होतं. क्षणभर बरं वाटलं आणि पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई सपकाळ, ते रडतायत ना तुला बरं वाटतं, खरं सांग, त्यांनी जर तुला सोडलं नसतं तर तू अनाथांची आई झाली असती. फॉरेन रिटर्न नऊवारी शक्य होतं? त्यांनी तुला सोडलं नसतं तू फॉरेन रिटर्न नऊवारी होऊ शकली असती. 750 पुरस्काराची मानकरी शक्य होतं? 3-3 राष्ट्रपतींनी तुला पुरस्कृत केलंय, जमलं असतं? अरे 14 देशात भाषणं ठोकून आले, त्यांनी सोडलं म्हणून ना. 282 जावयांची सासू, 175 गाईची आई, त्यांनी सोडलं म्हणून घडलं ना. माफ कर, आम्ही माफ करतो म्हणून माऊली म्हणतात. ठरलं माफ करायचं. पतीच्या जवळ गेले, त्यांचा हात हातात घेतला, कुरवाळला, थोडंसं दाबून पण घेतला. म्हटलं बैती गंगा घ्या हात धुवून, बाद में नो चान्स. अरे एवढी मोठी जिव्हाळ्याची ट्रीटमेंट दिल्यामुळे माझे पती रडत होते. म्हटलं व्याजासकट बोंबला, नो फिकीर नो प्रॉब्लेम, रडा. तुम्ही मला हाकललं तेव्हा मी रडत होते. कुणाचं नसतं ना. मेरे जनाजे के पीछे, मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला, मगर वो नहीं निकले जिनके लिए जनाजा निकला. ज्याच्यासाठी प्रेत यात्रा निघाली तो येत नसतो, त्याची वाट पण बघायची असते, वाट न बघता जगायचं असतं. मी माझ्या पतीचा हात हातात घेतला, कुरवाळला, थोडंसं दाबून पण घेतला आणि त्यांनाच विचारलं, आता एक सांगू का, तुम्ही सोडलं म्हणून घडलं ना, तुम्ही सोडलं नसतं मी मरून पण गेले असतं ना. आता एक करा, फार हाल आहे तुमचे नाही, आठवते का तुम्ही मला सोडलं तेव्हा माझ्या पात्राला गाठी होत्या, आज माझ्या पात्राला गाठ नाही, पण तुमच्या धोत्राला गाठी आहेत. अंडरग्राऊंड गाठ सप्लाय झाली की नाही?
आता एक करा ना, पतीला सांगितलं एक करा, फार हाल आहेत तुमचे, इथे खोकत चिखत बसू नका, माझ्याकडे चला. पण माझी एक अट आहे, पती बनून यायचं नाही, कारण मला आता पत्नी होता येणार नाही. पण तुकाराम महाराज म्हणतात, पत्नी क्षणाची अनंत काळाची मात आहे, माझं बाळ म्हणून येत आहे, मी तुमची पण आई व्हायला तयार आहे, तुमची पण आई व्हायला तयार आहे. अरे आणलं ना ते पार्सल उचलून मी, आता माझ्या संस्थेत आहे ना, माझ्या गोरक्षणमध्ये आहे. माझ्या पोरांना मी परिचय दिला, बेटा हे माझं सगळ्यात मोठं खतरनाक बाळ. खरं सांगा बेटा, यांनी जर मला सोडलं नसतं तर तुम्हाला आई मिळाली असती का रे? यांनी सोडलं म्हणून घडलं ना. आता यांना तुम्ही प्रेम द्या, तुम्हाला त्यांनी आई दिली, आता त्यांच्या काळजाची रिकामी जागा तुम्ही भरा बेटा. त्यांनी तुम्हाला आई दिली, आता तुम्ही त्यांचे व्हा, त्यांचं गटगोत बना रे. त्यांनी केवढी मोठी आई तुम्हाला दिली बेटा, आता त्यांची सेवा तुम्ही करायची आहे, त्यांना प्रेम तुम्ही द्यायचं आहे, त्यांना एकटं पडू देऊ नका. आता माझे पती माझ्या संस्थेत आहेत, मी त्यांना भेटायला जाते, टकटक बघतात माझ्याकडे, अरे बोलायची हिंमत कुठे आहे, नुसतंच बघतात. आणि त्यांनी माझ्याकडे बघितलं ना की मला गदिमांच्या दोन ओळी आठवतात, ग. दी. माडगुळकरांच्या. हे असं तर म्हणत नसतील, एक वार पंखावरून फिरव तुझा हात, एक वार पंखावरून फिरव तुझा हात, शेवटले घरटे माझे तुझ्या अंगणात, शेवटले घरटे माझे तुझ्या अंगणात.